जानू, तुला एक खरं सांगू, तुझे डोळे मला लय आवडतात. तुझ्या डोळ्यात मला अख्खं जग दिसते.
ए मजनू, माझं 500 रुपये हरवल्यात. तुझ्या जानूच्या डोळ्यात जरा दिसतात का बघ की.
हो हो, छान झालं. हो, येत्या सोमवारी आहे ना? हो, येतो येतो. हां, मी आणि तुझे जीजू नक्की येतो. हां, चल ठेवते.
सोमवारचा काय प्लॅन?
अहो, ती माझी बालपणीची मैत्रीण होती बघा, तिचं लग्न ठरलंय. सोमवारी लग्न आहे तिचं.
बर.
छान मिळालं स्थळ, बंगला आहे, गाडी आहे, शेतीवाडी पण चांगली आहे. खरंच भाग्यवान निघाली. हं.
म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, हे सगळं मिळालं की भाग्यवान असते?
होय, एवढं सगळं आहे म्हटल्यावर भाग्यवानच की हो.
ते कसं असते माहिती आहे काय, सगळ्यांना ना सगळंच मिळते असं नसते ग. माझ्यामध्ये ना खरे भाग्यवान ते नसतात ज्यांना सगळं चांगलं मिळाले, तर खरे भाग्यवान ते असतात ज्यांना जे मिळाले ते त्याला चांगलं बनवतात. आणि जसं की तू माझ्या या झोपडीला ना तू स्वर्ग बनवलास, आणि तुला आपला शब्द आहे की एक दिवस आपण पण ना भाग्यवान बनायचं.
Yes yes, I will call you back.
Sheetal, Tu English शाळेत शिकली?
हो.
दोन चार शब्द मलाही शिकून दे, तेवढेच कामात येतात.
हा बाई, शिकवतो तुम्हाला.
एक सेकंड.
आज घेतो बदला. आई, तुम्ही सरळ समोर एवढंच सांगायचं की माया पोरगा मेंटल आहे.
मेंटल म्हणजे काय?
मेंटल म्हणजे समजदार.
कोणाचा फोन आहे व?
आईचा फोन आहे माझ्या.
दे ना, मी लय दिवस झाले बोललीच नाही. हॅलो इनबाई, मला वाटलं का तुम्हीच मेंटल आहे, तुमच्यापेक्षा तर तुमची पोरगी मेंटल आहे. मला तर वाटते तुमचं पुरं खानदानच मेंटल आहे. हॅलो हॅलो शीतल, कटला का phone?
Yes yes.
माहित नाही, मला तुझ्याशी ब्रेकअप करायचंय. तुला माहिती आहे, आज जो मला मुलगा भेटायला येणार आहे ना, त्याचा करोडांचा बिझनेस आहे आणि मी त्याच्याशीच लग्न करणार आहे. ठेव फोन तू. अक्षय, खूप दिवस झाले रे आपण मोबाईलवरच बोलतोय. तुझ्या घरी एकदा बोल ना आपल्याबद्दल.
होय ग, पण मला एकदा माझ्या आयुष्यामध्ये मला सेटल होऊ देत. आपण लवकरच लग्न करू.
अरे पण तुला सेटल व्हायची काय गरज आहे? तुझा करोडोंचा बिझनेस आहे असं तूच मला बोललेलास ना.
करोडोंचा बिझनेस नव ग, अगं पकोडोंचा बिझनेस आहे माझा.
मला का, मला वाटलं करोडोंचा बिझनेस आहे. तुझ्यामुळे त्या बॉयफ्रेंडशी पण ब्रेकअप केलाय.
ओ अण्णा.
हा बोल बाय, काय द्यायचंय?
पेरवलेली आहे का?
हाय की.
अरे लाव ना मग तोंडाला, येता जाता बघून भीती वाटायले.
अगे येऊ नको ना मग दुकानला, थोबाड तोंडाचे, भीती वाटायली म्हणा.
बाबू, ही बाबू कोण आहे आता? यांचं लफडं तर नाही ना चालू? विचारायला लागते आता. काय हो, ही बाबू कोण आहे आणि ही तुम्हाला का फोन करते?
मित्राचं नाव आहे माझ्या ते. तुला भरोसा नसेल ना तर फोन उचल आणि बोल त्याच्याशी.
हॅलो, हा हा बोला ना. हो सांगते ना निरोप, सांगते मी तुम्हाला फोन करायला. ठीक आहे. हां, काय हो, तुम्ही तुमच्या मित्राचं नाव बाबू कसं सेव्ह केलं?
त्याच्या खऱ्या नावानं सेव्ह केलं असतं तर तू फोन आणून दिला असतास का मला?
हा हो, आता लयच लफडं व्हायला लागलं तुमचं.
अक्षय, ते पुष्पा पिक्चर मधलं गाणं येते का तुला?
हा, समजत की मला.
येते होय?
हा.
दाखव बरं म्हणून एक ती पत्थर हे.
दाखव.
हा.
पत्थर है वो मुझे रोक टोक के. काय वा, काय वेळे हसाय?
कुठे काय हसायला लागले, चांगलं वाटायला लागलं गाणं.
हा, हसल्यामुळे तर म्हणत नाही की.
चांगलं वाटायला गाणं का?
चांगलं वाटायला मग हसाय काय होईल?
हसायला खुशीनं हसायला लागलोय. खुशी.
म्हणा तुम्ही.